बघितलं आपण आता स्टॉल की बुलूट बुरुड व्यवसाय जे करतात, म्हणजे टोपल्या, सुपट बनवतात.
महाराष्ट्र शासनातर्फे अ, नवीन नवीन टेक्नॉलॉजी ज्या शेतीच्या आहेत त्या संबंधातील इथं एक डिस्प्ले मॉडेल केलेला आहे. आपल्याला सर या संदर्भात माहिती देतील.
अ, नमस्कार, अ, मी जयेश काळोखे, कृषी अधिकारी, कृषी चिकित्सालय, फळरोप वाटिका, मुंडे नर्सरी, चिपळूण तालुक्यात ही आहे जिल्हास्तरीय नर्सरी. आता एक वशिष्ठी कृषी व पशुसंवर्धन प्रदर्शन आहे. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात त्यांनी हे केलं होतं आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी इथं हे केलं आहे. आणि आम्हाला महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपला जो आहे त्या कृषी विभागाला त्यांनी एक मोठं असं दालन दिलं आहे. त्या दालनामध्ये कृषी विभागाच्या विविध योजनांची ज्या आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो त्याची माहिती, आणि ती माहिती देताना असं आम्ही हे केलं की त्याचं पूर्णपणे स्ट्रक्चर उभं केलं आहे इथं, की जी महत्त्वाकांक्षी जी योजना आहे महाराष्ट्र ग्रामीण फळबाग लागवड योजना, त्या फळबाग लागवड योजनेतून कोणत्या प्रकारची फळं दिली जातात, त्याची लागवड कशी करायची, त्याची पूर्णपणे मॉडेल, त्याशिवाय विविध लागवडीच्या पद्धती असतील, विविध यांत्रिकरणाचे जे मॉडेल आहे आमचं पुढं तुम्हाला दिसेल, ते यांत्रिकरणामधून शेतकऱ्यांना आपण आता अलीकडं कोकणात बघतो की मोठ्या प्रमाणात लोकांचं जे बाहेर मुंबईसारख्या मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाणं होतं, त्या अनुषंगानं मजूर वर्ग हा इकडं कमी प्रमाणात मिळतो आणि तो मजूर वर्गाच्यामुळं शेतांना शेतकऱ्यांना शेती करताना मजुरांचा मोठा प्रॉब्लेम होतो. आणि त्या अनुषंगानं गवत काढणीसाठी गवत ग्रास कटर असेल, नांगरणीसाठी पॉवर विडर असेल, पॉवर टिलर असेल, शिवाय इतर सेंद्रिय खत बनवताना जो श्रेडर लागतो किंवा जो बारीक भुसा करण्यासाठी ते मशीन लागतं, अशा विविध ट्रॅक्टरसारख्या विविध प्रकारच्या मशीनचं पन्नास टक्के अनुदानातून आपण शेतकऱ्यांना त्याचा पुरवठा करत असतो. शा याशिवाय आपण इथं जो आलोय हे एक पंजाबराव डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत विविध प्रकारचं आपण पूर्वी म्हणतो परंपरागत कृषी विकास योजना, म्हणजे पूर्वी जे आपले वाडवडील करतो त्या प्रकारची शेती कशी करता येते, म्हणजे रासायनिक कुठल्याही रासायनिक प्रकारच्या यांचा वापर न करता सुद्धा आपण शेती पूर्वीचे लोक आपले करायचे त्या प्रकारचीच आहे. नाडेपचा हा खड्डा आहे, नाडेपच्या टाकीमध्ये आपण आपल्याकडचं जे रॉ मटेरियल असेल, गवता बिवतासारखं जो टाकाऊ पदार्थ त्याच्यात टाकून त्याच्यापासून चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत करू शकतो. आपल्या गोटातील शेण वगैरे वापरून इतर सेंद्रिय मटेरियल वापरून गांडूळ खत करू शकतो. त्याशिवाय हे तुम्ही बघता हे अजोला निर्मित आहे, हे गुरांच्या दुधाचं दुधाचं हे वाढण्यासाठी अजोला प्रकारचं एक शेवाळ आहे आणि त्या शेवाळाचा वापर करून आपल्याला गुरांचं दूध वापरतो, तर सेंद्रिय शेतीमध्ये त्याचा उपयोग होतो. आणि शेतकरी आपल्याकडचा मोठ्या प्रमाणात अशी ह्याची कामं करत असतो, कसली कोणत्या प्रकारची ह्याची, आणि त्याला असे मोठ्या प्रमाणात धोके असतात. त्या धोक्याच्या अनुषंगानं गोपीनाथजी मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही एक विमा शासनाची गेली सात ते आठ वर्ष चालू आहे. दोन लाखापर्यंत शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटचे आम्ही इथं प्रकार दिलेत. कोणत्याही रस्त्यातला अपघात असेल, रेल्वेचा अपघात असेल, झाडावर पडून पडून असेल, पाण्यात बुडल्यानंतर असेल, अशा कोणत्याही प्रकारच्या अपघातामध्ये सुद्धा त्याचा मृत्यू झाला किंवा जे महत्त्वाचे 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 जर त्यांचे कोणतेही अवयव हे झाले तरी त्याला एक लाखापर्यंत अनुदान आपण ह्याच्यामार्फत देऊ शकतो. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे यांत्रिकरणाच्या योजनेमध्ये ह्याच्या व्यतिरिक्त देखील अनेक काही यंत्र आहेत. आम्हाला जेवढी अवेलेबल आता झाली आपल्याकडे चालतात तेवढी आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सुपारीची लागवड बऱ्याचशा प्रमाणात पाण्याच्या प्रॉब्लेममुळे कमी होत चालली आणि ती वाढवण्याचा देखील आपण प्रयत्न करतो. त्यामुळे सुपारीला आणि त्याला ठिबक सिंचनाची जोड दिलेली आहे. इतर आपण जर विचार केला तर एम I D H एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रमाअंतर्गत जे प्रगतशील थोडे शेतकरी आहेत, म्हणजे म्हणतो आपण जे ॲडव्हान्स, त्यांच्यासाठी पॉली हाऊस असेल, शेडनेट हाऊस असेल, इवन मल्चिंगवरती भाजीपाला लागवड, मल्चिंगवरती कलिंगड लागवड, तसेच इथं इथं याचा आम्ही ट्रायल प्लॉट इथं दिलेले आहेत. त्याच्यात निर्वात निर्यात व्यवस्था, शीतगृह, साठवणीगृह ह्याच्यासाठी देखील शासनाच्या ए I F फंडमार्फत देखील मोठ्या प्रमाणातल्या योजना त्याच्यात सुविधा याचा मिळू शकतात. भोसले साहेब, हे पौष्टिक तृणधान्याचं बोला तुम्ही. आता आमचे भोसले साहेब तुम्हाला पुढच्या दोन तीन योजनांची माहिती देतील.
नमस्कार सर.
तर आपलं दोन हजार तेवीस हे वर्ष आपलं पौष्टिक तृणधान्याचं होतं. आता याचं पौष्टिक तृणधान्याअंतर्गत आपल्याला कुठली कुठली आपल्याला पौष्टिक तृणधान्य आहेत याचं आपल्याला इथं मॉडेल करून दाखवलेलं आपल्याला. यामध्ये नाचणी असेल, वरी असेल, ज्वारी आहे, बाजरी आहे. त्याचंच काय आपल्याला इथं एक त्याची भाकरी आणि ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी आपल्याला इथं दिलेली आहे. तर हे पौष्टिक तृणधान्याअंतर्गत आपल्याला याचं आपल्याला मॉडेल करून दाखवलेलं आपल्याला. इथं पुढं आपल्याला इथं पुढं आपल्याला माती नमुना कसा घ्यायचा, माती परीक्षणासाठी माती नमुना कसा घ्यायचा याचं आपल्याला एक मॉडेल दाखवलं आहे. तिरकस आकाराचा खड्डा काढून माती नमुना कसा घ्यायचा याचा आपण एक इथं आपल्याला मॉडेल दाखवलेलं आहे. इथं माती परीक्षण प्रयोगशाळा, इथं माती नमुना कसा भरायचा आहे याची एक आपल्याला पिशवी स्वरूपामध्ये आपल्याला ते बांधून दाखवलेलं आहे. इथं परत डोंगर उतारा शेती पद्धती, माती परीक्षण, वैयक्तिक शेततळ योजना, जलकुंड योजना याचं पण आपल्याला इथं मॉडेल करून दाखवलेलं आहे. याच्यामध्ये इथं पुढे आपल्याला क्षारपड जमिनीचं व्यवस्थापन कसं करायचं, सच्छिद्र पाईप टाकून आपल्याला कसं त्याचा पाणीचा निचरा कसा करायचा याच्यामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. ह्यामध्ये फळबा आता सगळ्यात महत्त्वाची शासनाची योजना जी आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, त्याच्या अंतर्गत एक राष्ट्रीय बांबू मिशन आहे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे, त्याचे पण आपण इथं मॉडेल करून दाखवलं आहे. बांबूची लागवडीचं एक मॉडेल दाखवलेलं आहे इथं. आणि इथं आंबा, नारळ असेल, काजू आणि सुपारी असेल, हे आपल्याला एक मॉडेल करून दाखवलेलं आहे याच्यामध्ये. अशा कृषी विभागाचा जो स्टॉल आहे विशिष्ट कृषी व पशुसंवर्धन प्रदर्शनाचे कृषी महोत्सवाच्या अ, वशिष्ठी अ, कृषी व पशुधन संवर्धन अ, प्रदर्शनाच्या कृषी महोत्सवाच्या दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून जो काही आम्हाला कृषी विभागासाठी जो स्टॉल उपलब्ध करून दिला आहे, याच्यामध्ये कृषी विभागाच्या सर्व योजना ज्या आहेत आपण त्या मॉडेल स्वरूपात इथं मांडलेल्या आहेत. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या या स्टॉलला अ, भेट देऊन अ, जास्तीत जास्त अ, आपला अ, कृषी विभागाच्या शासनाचा कसा प्रसार करता येईल याच्या माध्यमातून आपल्याला अ, आम्ही हा स्टॉल उभा केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
कृषी आणि पशुसंवर्धन याचं ते पाच ते नऊ या कालावधीमध्ये माननीय प्रशांतजी यादव यांनी जो कृषी प्रदर्शनाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला जे प्रमुख उद्घाटक माननीय देशाचे माजी कृषी मंत्री पवारसाहेब उपस्थित होते. त्यानंतर आमच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे सन्माननीय आमचे जे कुलगुरू महोदय आहेत संजयजी भावे हेही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि ह्या ज्या म्हणजे कृषी महोत्सवामध्ये जे विविध जे स्टॉल जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये विशेषतः महिला सक्षमीकरण असेल, महिला बचत गट असेल, काही स्वयंसेवी संस्था असतील, काही इतर काही ट्रॅक्टर असतील किंवा मशिनरी त्या पार्टमध्ये सुद्धा एक शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान दाखवण्याचा असा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने गेली अठरा मे एकोणीसशे बहात्तरला या विद्यापीठ स्थापना झाल्यानंतर ती फलोत्पादन विषयामध्ये फार मोठी एक चांगली क्रांती केली आहे. त्याच्यामध्ये ज्या आंब्याच्या नवीन विविध जाती आहे की आंबा आता कोकण रुची आहे, कोकण सम्राट आहे, कोकण राजा आहे, आम्रपाली आहे, सिंधू रत्ना, त्याच्यानंतर हापूस, गोवा मणकूर, पायरी अशा विविध जाती ह्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या भाताच्या सुद्धा जाती रत्नागिरी एक आहे, रत्नागिरी चोवीस आहे, त्र्याहत्तर आहे, कर्जत एक आहे, कर्जत दोन आहेत, पनवेल आहे, सह्याद्री आहेत, अशा विविध जाती ह्या विद्यापीठाने प्रसारित केलेल्या आहेत. मुख्यतः त्याचा उद्देश असा आहे की जे आधुनिक तंत्रज्ञान ज्या विद्यापीठाने जे प्रसारित केलेलं आहे ते आधुनिक तंत्रज्ञान विद्या म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जायला पाहिजे, शेतकऱ्यांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी त्याच्या प्रत्यक्ष शेतामध्ये अवलंबलं पाहिजे असा एक आमच्या विद्यापीठाचा एक दृष्टिकोन आहे. आणि म्हणून ज्या आजच्या प्रदर्शनामध्ये ज्या विद्यापीठाने सगळ्या जाती संशोधन करून ज्या प्रसारित केलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आंबा आहे, काजू आहे, नारळ आहे, चिकू आहे, मसाला पीक आहे, कोकण बहाडोली आहे, त्याच्यानंतर करवंद आहे, बुश पेपर आहे, अशा सुपारी श्रीवर्धन आमची रोठा म्हणून आमची विविध जाती आहे. त्याच्यानंतर जे आमच्याकडे जे कॉलेज आहेत विविध कॉ म्हणजे त्याच्यामध्ये वनशास्त्र महाविद्यालय, हॉर्टिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, फिशरीज आहे, त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टिंग टेक्नॉलॉजी कॉलेज आमच्या रोह्यामध्ये आहे. आणि त्याच्यामधून विविध जे विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक जी सुविधा आहे, बी एस सी असेल, एम एस सी आहे, पी एच डी आहे, अशा विविध शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या विद्यापीठाने फार मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती केलेला आहे. कृषी अभियांत्रिकी जे आमचं महाविद्यालय आहे त्याच्यामध्ये ते विविध शेतकऱ्यांना विविध ज्या काही चिकन यंत्र असेल किंवा आता आमचा हा बघा हे नूतन झेला आहे, त्याच्यानंतर आंब्यासाठी झेला आहे, त्याच्यानंतर ही काजू बी प्रोसेसिंग जी ओली काजू बी आहे त्याच्यासाठी सुद्धा एक आपण यंत्र असं तयार केलं आहे. जे बांबूपासून जे विविध जातीसुद्धा विविध जे प्रदर्शनाचे साहित्य असतं तेही आपण तिथे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. विविध जी कंदपिकं आहेत की जी कोकणामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जी कंदपिकं होती आणि ती कंदपिकं बरीचशी जी आपली जी जुनी मंडळी होती त्या जुन्या मंडळी माहिती आहे की सुरण आहे, करंदा आहे, त्याच्यावर मिश्रीकंद आहे, अशा विविध रताळे आहेत. असे विविध जे त्याचे मॉडेल किंवा त्याचं जे बियाणं आम्ही ते म्हणजे प्रसारित करण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून जी आपल्या शे शेतकऱ्यांकडे जे आधुनिक ठेवा आहे, म्हणजे कोकणामधील जो आधुनिक जे ठेवा आहे तो विशेषतः त्याचा जोपासना केली पाहिजे असा एक आमचा दृष्टिकोन आहे. त्याच्यानंतर आम्ही विद्यापीठाने कृषी दैनंदिनीसुद्धा आम्ही सर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या कृषी दैनंदिनीमध्ये प्रत्यक्ष म्हणजे हॉर्टिकल्चर असेल, नंतर मत्स्य व्यवसाय असेल, खेकडा पालन असेल, कोळंबी संवर्धन असेल, त्याच्यामध्ये म्हणजे मशागतीपासून तर ते पूर्व मशागत असेल, त्याची आंबा काढणी असेल, अशा विविध त्याची जी प्रोसेस आहे तर त्याच्यामध्ये आपण ते अंतर्भूत केलेलं आहे, जेणेकरून त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना व्हावा असा आमचा एक दृष्टिकोन आहे. फळ प्रक्रियामध्ये कोकम सरबत आहे, तर जांभूळमध्ये जांभळाचा सरबत आपल्या करवंदाचा आहे, जाम आहे, जेली आहे, काही लोणचं आहेत, पापड, अशा विविध की ज्याच्यापासून जे फूड प्रोसेसिंग करून सुद्धा आपण विविध ते पदार्थ आपण तयार केले आहे, त्याचं सुद्धा आपण विक्रीसाठी ठेवलं आहे. आणि हे जे सगळे आमचे जे मॉडेल आहेत की जे प्रत्यक्ष आम्ही काय काय जे काम केले ह्या विद्यापीठामध्ये, जे आता आमचे जे कुलगुरू जे महोदय आहेत माननीय जे संजयजी भावे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध म्हणजे विविध कोर्सेस, चांगले चांगले कोर्सेस, काही काही ट्रेनिंग क्लासेस आपण महिलांसाठी किंवा सुशिक्षित बेकारांसाठी घेतो की जेणेकरून शेतीमध्ये एक चांगली विविध क्रांती व्हावी असा एक आमचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून याचा आम्ही जो स्टॉल लावलेला आहे, आपण प्रत्यक्ष तुम्ही पाहणी करताय. त्याच्यानंतर आमच्याकडे तिथे ते विद्यार्थीसुद्धा आहेत की जे सेंद्रिय शेती जो आमचा प्रोजेक्ट आहे तिथे सुद्धा प्रत्यक्ष बघा की आम्ही गांडूळ खत वगैरे आपण ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर दुसरी गोष्ट आहे की विद्यापीठाने जे घडीपत्रिका जे आम्ही बनवलेत की छोट्या छोट्या की भातावर एकात्मिक कीड असेल, जलाशयातील मत्स्य व्यवसाय असेल, दालचिनी लागवड लागवड असेल, असे छोटे छोटे आम्ही घडीपत्रिकासुद्धा ह्या तयार केलेत की ह्या घडीपत्रिका प्रत्यक्ष जर आपण त्या शेतकऱ्यांना जर दिल्या आणि त्या प्रत्यक्ष जर शेतकऱ्यांना वाचल्या तर त्याच्यामध्ये प्रत्यक्ष शेतकरी त्याची अंमलबजावणी करू शकतो आणि त्याच्या शेतामध्ये किंवा रोग असतील, किडी असतील, त्याचं सुद्धा तो संगोपन व्यवस्थित त्याची फवारणी करू शकतो की जेणेकरून त्याच्या उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त भर पडेल असा एक आमचा तो दृष्टिकोन आहे. दुसरी गोष्ट आहे की कृषी दैनंदिनी सुद्धा सर आपण एक शंभर रुपयामध्ये कृषी दैनंदिनी तयार आपण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण त्याच्यामध्ये सगळे विषय आहेत की कुठला त्याच्यामध्ये सर विषय नाही आहे असं नाही आहे की ॲडमिशन पासून ते इतर सुद्धा सगळे विषय त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. ह्या सुद्धा आमचं एक वार्तापत्र आहे की जे प्रत्यक्ष तीन तीन महिन्याने आम्ही सर हे वार्तापत्र प्र प्रकाशित करतो. ते वार्तापत्र प्रत्येक गावामध्ये, सरपंचांमध्ये, कृषी खात्यांमध्ये विविध जे काही प्रगतशील शेतकरी असतील, काही पत्रकार असतील त्यांना सुद्धा आपण तो देत असतो की जेणेकरून ज्या ॲक्टिव्हिटीज ज्या विद्यापीठामध्ये सुरू आहेत त्याचं प्रत्यक्ष लोकांना माहिती मिळावी असं सर आमचा एक दृष्टिकोन आहे. आपण ही सर्व जर घडीपत्रिका पाहिलात तर आपल्याला तो अंदाज येईल की त्याच्यामध्ये आम्ही बरंचसं असं काम आपल्या सर्वांच्या सहकार्याने, शेतकऱ्यांच्या सहकार्याने आपण केलेलं आहे.